रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचं जे कापूस सोयाबीन अनुदान होतं ते महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलं. पन्नास लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदान कापूस आणि सोयाबीन खरीप हंगाम दोन हजार तेवीसचं अनुदान जमासुद्धा झालं. हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेने शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा झाली. पण बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा झाले नाहीत. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता चालू असल्यामुळे कापूस आणि सोयाबीन अनुदान बंद झालेलं होतं. आता ते पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका पार पडल्यामुळे पुन्हा एकदा कापूस सोयाबीन अनुदान वाटप सुरू झालं आहे. तर ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही कापूस सोयाबीन अनुदान वाटप सुरू झालं नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता कापूस सोयाबीन अनुदान पुन्हा एकदा नव्यानं वाटप सुरू होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील अठ्ठावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा नव्याने उर्वरित ज्या शेतकरी बांधवांना कापूस सोयाबीन अनुदानाचे पैसे मिळाले नव्हते त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे वाटप पुन्हा एकदा नव्यानं सुरू झाले. तर शेतकरी बांधवांनो, ते अठ्ठावीस जिल्हे कोणते, शेतकरी संख्या किती आणि हेक्टरी पाच हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस सोयाबीन अनुदानाचे जमा होणार आहेत. तर कोण्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी बांधव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत अशी घोषणा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री असतील एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. तर कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे कापून शेतकरी बांधवांनी सरकारला मागितलेले पैसे नव्हते, तर आंतरराष्ट्रीय धोरणामुळे कापसाला व सोयाबीनला बाजारभाव कमी लागला, त्यामुळे आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना हेक्टरी पाच हजार रुपये मर्या का हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांना मदत देऊ अशी घोषणा देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली होती. पण लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ते पैसे वाटप शक्य झालं नाही. तर ते पैसे वाटप कधी झाले तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी म्हणजे दहा ऑक्टोबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे वितरण सुरू होतं आणि दहा ऑक्टोबरपर्यंत पन्नास लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमासुद्धा झाले. तर शेतकरी बांधवांना, आता बहुतांश शेतकरी बांधवांना अद्यापही कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे वितरित झालेले नाही. तर डिसेंबर अखेरीस सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, ज्या शेतकरी बांधवांना एकही रुपया मिळाला नव्हता कापूस आणि सोयाबीनचा, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डिसेंबर अखेरीस हे अनुदान जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा पाहूया आपण. एक अकोला जिल्ह्यातील एक लाख छत्तीस हजार सहाशे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत कापूस सोयाबीन अनुदान उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार सातशे शेतकरी बांधव. तर तिसरा जिल्हा आहे अहिल्यानगर दोन लाख अठ्ठावन्न हजार. तर तिसरा जिल्हा आहे कोल्हापूर, चौथा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील तीस हजार शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा चंद्रपूर जिल्हा आहे तर सत्तेचाळीस हजार शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे दोन लाख अकरा हजार.
तर त्यानंतरचा जळगाव जिल्ह्यातील एक लाख शहाण्णव हजार नऊशे आठ शेतकरी बांधव, तर त्यानंतरचा जालना जिल्ह्यातील ब तीन लाख वीस हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे एकतीस डिसेंबरपर्यंत जमा होणार आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धुळे जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार, त्यानंतरचा धाराशिव जिल्हा आहे तर दोन लाख दहा हजार शेतकरी बांधव, तर त्यानंतरचा नंदुरबार जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार एकशे चोपन्न शेतकरी, तर त्यानंतरचा नागपूर जिल्ह्यातील बावन्न हजार सातशे पंचवीस, तर त्यानंतरचा यवतमाळ जिल्ह्यातील वीस हजार नऊशे सहासष्ट शेतकरी बांधव, तर त्यानंतरचा लातूर जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार सातशे बारा शेतकरी बांधव, तर त्यानंतरचा नांदेड जिल्ह्यातील तीन लाख बावन्न हजार, तर त्यानंतरचा नाशिक जिल्ह्यातील पंच्याण्णव हजार सातशे सात, तर त्यानंतरचा पुणे जिल्ह्यातील अठरा हजार पाचशे, तर त्यानंतरचा परभणी जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सहाशे चौतीस, तर त्यानंतरचा बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार आठशे त्रेपन्न, तर त्यानंतरचा बीड जिल्ह्यातील तीन लाख सहासष्ट हजार. तर शेतकरी बांधव शेतकरी बांधवांनो या जिल्ह्यातील शेतकरी बांधव तर पुन्हा एकदा आपण पाहण्याचा प्रयत्न करूया उर्वरित जिल्हे. तर वर्धा जिल्ह्यातील ऐंशी हजार चारशे बारा, तर वाशिम जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार, तर त्यानंतरचा सांगली जिल्ह्यातील दो तेवीस हजार सहाशे बासष्ट, तर त्यानंतर सातारा जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार एकशे सत्याहत्तर, त्या तर त्यानंतरचा सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार चारशे एकोणीस, तर हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार आठशे तीस, तर गडचिरोली जिल्ह्यातील अकराशे त्र्याण्णव, गोंदिया जिल्ह्यातील दोन, भंडारा जिल्ह्यातील चारशे बावन्न. तर शेतकरी बांधवांनो या उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे पुन्हा एकदा नव्याने वाटप सुरू झालेले आहे, कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता असल्यामुळं कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे रखडलेले होते. तर शेतकरी बांधवांनो चोवीस लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस चोवीसपर्यंत कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये कापसाला व सोयाबीनला आंतरराष्ट्रीय धोरणामुळे बाजारभाव कमी लागला. बाजारभाव कमी लागल्यामुळे आम्ही शेतकरी बांधवांना हेक्टरी पाच हजार रुपये मदत देऊ अशी घोषणा राज्याचे माजी मुख्यमंत्री असतील, आताचे मुख्यमंत्री असतील एकनाथ आपलं माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील, आताचे मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस साहेब, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून केलेली घोषणा ती पार पडली होती. त्यांच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे वितरणसुद्धा झालं होतं. आता इथून पुढे जर कापूस आणि सोयाबीनला आंतरराष्ट्रीय धोरणामुळे जर बाजारभाव कमी लागला तर तेवढा भावफरक आम्ही शेतकरी बांधवांना देऊ अशी घोषणासुद्धा यावेळीसुद्धा र विधानसभा निवडणुकीच्या वचननाम्यामध्ये महायुती सरकारच्या वचननाम्यामध्ये असे आहे. आणि पुन्हा एकदा शेतकरी बांधवांच्या वतीनं महायुती सरकार सतत बसवलेलं आहे. तर शेतकरी बांधवांना नक्कीच याचा फायदासुद्धा होणार आहे. आणि कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे उर्वरित जे पैसे राहिले होते ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत चोवीसपर्यंत वाटपसुद्धा पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांना हे होतं कापूस सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे चोवीस लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अठ्ठावीस जिल्ह्यातील चोवीस लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वितरण पुन्हा एकदा नव्याने सुरू झालेलं आहे. आणि एकतीस डिसेंबर दोन हजार ते चोवीसपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.